नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे सर्व लाभार्थी येतात, याच्यामध्ये दिव्यांग लाभार्थी असतील किंवा वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्शन योजना असेल, तर अशा सर्व लाभार्थ्यांसाठी आजची ही महत्त्वाची व्हिडिओ आणि खात्रीशीर अपडेट तुमच्यासाठी. तर आता सप्टेंबर महिन्याची जे पेन्शन आहे तर या वितरणासंदर्भातली अधिकृत घोषणा झालेली आहे. sanjay gandhi niradhar योजनेचा जो लाभ डीबीटी पोर्टलद्वारे वितरित केला जातो तर या वेबसाईटवरती स्पष्ट नोटीस आलेली आहे. आपल्या स्क्रीनवरती तुम्ही ही नोटीस पाहू शकता. तर या नोटीसमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून दहा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत हे जे पोर्टल आहे ते लाभ वितरण म्हणजे डीबीटीद्वारे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी येतात तर यांची पेन्शन वितरित होणार असल्याने सदरचं जे पोर्टल आहे तर इतर कामकाजांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. तर अशी स्पष्ट नोटीस आता पोर्टलवरती आलेली आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांची प्रतीक्षा संपलेली आहे. उद्या सकाळपासून साधारणतः उद्या सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डीबीटी पोर्टलद्वारे ही पेन्शन जमा होणार आहे. आत्ताची ही आनंदाची आणि खात्रीशीर माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशाच प्रकारे ही जी पेन्शन आहे ती पंधराशे रुपये जमा होणार आहेत, पण याच्यामध्ये आता थकीत अनुदान येणार की नाही तर या संदर्भात अजून शासनाचं कोणतंच परिपत्रक आलेलं नाही. आणि याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना वाढीव पेन्शन देखील आता उद्यापासून जे पेन्शन जमा होणार आहे तर याच्यामध्ये होणार नाही आहे, कारण का याच महिन्यात शासकीय मान्यता म्हणजे जो अधिकृत जी आर आहे तो अजून आलेला नाही आहे, येत्या काही दिवसामध्ये येईलच, परंतु शासकीय मान्यता मिळालीच आहे. त्यामुळे पुढील महिन्यापासून sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी येतात यांना दोन हजार पाचशे रुपये पेन्शन वाढीव मिळणार आहे. सध्या उद्यापासून जी पेन्शन जमा होणार आहे ती पंधराशे रुपयेच होणार आहे आणि सगळ्याच लाभार्थ्यांना फक्त सप्टेंबर महिन्याची पेन्शन येणार आहे. थकीत अनुदान आहे ते आम्हाला कधी मिळणार या संदर्भात अनेक लाभार्थी प्रतीक्षेत आहेत, परंतु सध्या तरी त्यांना प्रतीक्षाच करावी लागणार आहे, कारण का शासनाचे हप्ते वितरणासंदर्भात थकीत अनुदान वितरणासंदर्भात कोणतीच पावले किंवा कोणता जी आर किंवा कोणतीच घोषणा झालेली नाही. आपण या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत, तयारी या संदर्भात झालेली आहे ते किंवा शासकीय मान्यता मिळणं बाकी आहे अशी उत्तर मिळत आहेत, परंतु अजून या संदर्भातला निकाल आहे तो मार्गी लागलेला नाही. त्यामुळे सध्या तरी सप्टेंबर महिन्याची पेन्शन वितरित उद्यापासून सुरू होईल. तर ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमच्या जर काही शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.